घे भाजून हाताला. काय सारखी भाजून घेते या, काय कळ नाही जम मला. बायकांची वाट बघून बघून कंटाळा आला. शेवटी मुलींना बोलवलं आणि तसे पण बरं का मुलीच बोलवतात आजकाल. आज गुरुवार आहे, पूजा मांडाची म्हणून मी सगळं घर स्वच्छ करून घेतलंय बघा. इकडं फरशाही पुसून घेतलं, इकडलं पण आवरलं, एकदम सगळं स्वच्छ केलंय, झाडून पुसून घेतलं, इकडलं पण घेतले. लेकरं पण आले शाळेतनं. तर इकडं किचन पण नीटनाटका केलं. स्वयंपाक झाल्यानंतर गॅस पुसला, भांडे हे घासले. ह्यांचा मित्र आला तर परत चहा केला होता. तर इकडं किचन पण सगळं नीटनाटकं करून घेतलं, देवाची जागा हे पुसून घेतली सगळं. ए काय होतंय रे, काय होतंय तुम्हाला? जरा धिंगाणा कमी कर, राडा घालू नका घरात. आता मी लागले पूजा मांडायला आणि इथं फोटो ठेवून घेतला, इथं स्वस्तिक काढून घेतले आणि रांगोळी पण काढली बघा. नाव टाकलं श्री महालक्ष्मी, अशी रांगोळी काढली साधी सोपी. आणि इकडं तांब्या पण स्वस्तिक काढून घेतलं, ह्याच्यामध्ये पाणी पण घेतलं या आणि सुपारी. झाली बघा पूजा मांडून, आपली साधी सिंपलच मांडली. तर बारचीने मांडतो तशीच बघा. तर जेवढं होतं तेवढे फळं ठेवली. राधूने बघा मला डाळिंब आणून दिलं झाडाचं. तिला म्हणलं होतं देठा सकट आण, म्हणली मम्मी माझ्या हाताला येईना, जसं येईन तसंच आणलं. तर असं साधी सोपीच मांडली बघा. वात पण लावून घेतली, उदबत्ती सगळं घासून घेतलं आणि इथं देवाला पण वात लावली. तर चला आता मी घेते उरकून, बघू काय होतंय स्वयंपाकाचं. ह्यांनी तर आणखी सामानच आणून दिलं नाही. ह्यांना केळं आणायला लावल्यात, म्हणलं तोपर्यंत आपलं दूध आणि केळ मिक्स करून ठेवावं. लावते ह्यांना केळं आणायला प्रसाद म्हणून. साखर पण ठेवली थोडीशी तोपर्यंत. महालक्ष्मीची पूजा हे मांडली बघा. आणि आताशी ह्यांनी उठल्या तर म्हणजे 2:30 वाजल्यात. त्यांचा व्हिडिओ बनवला ते पण त्यांचा मित्र आला म्हणून. आणि आताशी दुकानला गेला. मी कधी 12 वाजता सगळं माझं काम उरकलं होतं, मला स्वयंपाक करायचा होता. चला आता स्वयंपाक हे करून झाला. पूजा तर दुपारीच मांडली होती आणि पूजा मांडून झाल्यानंतर पूजा पण आली होती इकडं बघा. मग आम्ही दोघींनी चपात्या केल्या, वरण पण केलं आणि भात पण केला. तर पूजाने मला चपात्या भाजू लागितलं. स्वयंपाक झाल्यानंतर मी लगेच इकडं बघा किचन वाटाय सगळं आवरून घेतलं, भांडे पण घासली. आता घरं झाडाची राहिल्यात थोडेसे, घरं झाडात म्हणलं. आणि आता 5:30 वाजून गेला तर म्हणलं चला आता पाच बायकांना नाही तर मुलींना बोलावं, जसं कोणी भेटेल तसं मुली म्हणा पाच बायका म्हणा असं नाही का, तर बोलावं. थांब पुस्तक वाचायचं आहे. तर आता पुस्तक वाचून उद्या पण करून घ्यावं म्हणलं. तर पोळ्याचा स्वयंपाक कॅन्सल केला. मला वरच्या ताई म्हणल्या अगं स्वयंपाक करू नको पुरणपोळीचा, कारण नैवेद्य काय दाखवायचं नाही, आज एकादशी आहे त्याच्यामुळं. तर मला म्हणलं नुसतं साखर आणि फळं ठेव. मग मी तसंच केलं, मग कॅन्सल केलं. मी सामान ह्यांना आणायला लावलं होतं तसं पण ह्यांनी 2:30 वाजता सामान आणायला गेलात आणि आता 4 वाजता माघारी आल्यात. तोपर्यंत माझा इकडं बाकीचा स्वयंपाक झाला. तर मी डाळ टाकायला लागले होते पण सामान दुकानात होतं. थोडक्यात म्हटलं भात टाकला होता तोपर्यंत शिजाय, म्हणलं ह्यांनी नुसतं भात टाका शिजाय. मग त्यात नेमकंच त्या काकू आल्या त्या भात शिजाय टाकताना वरच्या हळदी कुंकाला चला म्हणून. तर आम्ही तिकडे गेलो होतो. मग त्या म्हणल्या करू नको, साधं सिंपलच कर आणि पुस्तकं वाटून फळं वाटून हे कर, उद्यापन कर म्हणलं. तर चला मी पुस्तक वाचून घेते. इथं सगळं मांडून घेतलंय बघा. तर आणखीन एकदा परत तुम्हाला मी पूजा मांडलेली दाखवते फोटोपासून. आणि ही वेणी पण घालून घेतली. आधी मी अशी खाली पसरून ठेवली होती, परत उभा केली. उभा असते ना अशी, म्हणजे ती वेणी असल्याने वाटते. इथं हराळे आणि पेरूचं फाटा आहे बघा. तिथं मागं पुस्तकं नवीन आणलं, ते पुस्तकं पेरू, बोरं, डाळिंब, सीताफळ आणि केळी ठेवली. 5 केळी आणि 5 बोरं, बाकीचं एक एक ठेवलं आहे. जेवढं असेल तसं फुलं ठेवल्यात. साधं सिंपलच केलं आहे बघा. तर चला आता पुस्तक वाचून घेते आणि बायकांना बोलवते. आता बघा कहाणी वाचून घेतली आणि आरती घ्यायला चालू केलंय. राधूला बोलवलं, ह्या दीदीला बोलवलं आणि आज मोबाईलवरती आरती लावली. मी दरबारीने पुस्तकातल्या आरती म्हणजे वाचून म्हणते, तर आज मोबाईलवरती लावली बघा.
मरू दे, मरू दे.
तर लय वेळा झालं बघा पुस्तकं वाटायची होती, केळं पुस्तकं. तर आधी मुलीला बोलवलं, मुलगी येते ती एक दुसरीकडे पळून जाते. परत वैतागून वैतागून बायकांना बोलायला गेले, त्यांना हळदी कुंकू लावलं तर येते म्हणलं. त्यांच्या पण घरी हाच कार्यक्रम चालू आहे. तर मग राधू मुलींना घेऊन आली. तर म्हणलं चला आता 5 मुली घावल्या तर आता पुस्तक आणि केळं वाटूया. तर बायका पण येतात थोड्या वेळाने, तर त्यांना पण हळदी कुंकू लावा म्हणलं.
केवढं मोठं लावले, केवढं मोठं लावले आता कांडू.
अगं लावा लागतं राधू,
पण छोटस लावते मला ही दे.
छोटस वे, छोटस वे कर कर.
हा, 2 3 4 केळं फक्त आता हिच्याकडे.
बायकांची वाट बघून बघून कंटाळा आला. शेवटी मुलींना बोलवलं. आणि तसे पण बरं का मुलीच बोलवतात आजकाल. 5 मुली नाहीतर 7 मुली.
राधाला मी तशी पाचवी बसली असती तर मध्ये.
धरा
दुर्गा कशी बघते.
दुर्गा,
झाले दुर्गा.
दर देते ना.
तुझी डोळे जाते. नाही, तसं नाही.
अगं पाय पड.
आशीर्वाद.
हा
आणि त्या काकूनला करत दे ना तर तुझ्या मम्मीला केले.
तुझ्या
मी पूर्ण हा हा.
माझ्या नको इथं.
आज नको म्हणायचं नुसतं.
<laughs> बारकी सगळ्यात ही राहिली की.
ही राहिली की.
माझ्या पिल्लूच्या म्हणे मम्मी माझ्या पाया पडायला लागले आज. होय, रोज मला खवाळते हानते, अशी सबका देते.
हाणलंय का कधी?
खावा चला झालं.
मग काय काय झालं भया? वरणाचं काय झालं एकदा सांगा. वरण झालंय पातळ, डाळ
तीन वेळा सांगितलं तुम्हाला मी 10 सांगितलं होतं जास्त शिजायला टाका म्हणून.
अगं रोज माझ्याकडनं लय घट होतं म्हणून मी आज जरा कमी टाकले. आज झालं विषय काय, पातळ झालं वरण आणि रोज घट्ट होतं.
तरी मी मामीला सांगितलं होतं जास्त स्वयंपाक करताय म्हणलं डायरेक्ट.
तर आपणला पण डबा दिला. लेकरांची जेवण झाले. भाऊजी, मी, पूजा, सागर आणि आत्या राहिल्यात. सागरच म्हणते सागर पांडव भाऊजी, मी, आत्या आणि पूजा ह्यांनी राहिल्यात. तर आता भाजी करायची बघा. खीर करायला लागली होती, सागरला भैयाला लय भूक लागली, जेवायलाच बसले. आणि डाळीची आमटी. चला आता घेते खीर करत. काय चाललंय? लागल की काय धिंगाणा लावलाय र बाबा, काय खरं नाही. मग अशी बघा सागर भैया सगळी पोरं ही जेवली आणि परत ह्यांनी मध्ये सामान काढलं, सामानाचं ठिकणी त्यात वेळ गेला, सगळं घेतलं आणि किचनवरच टाकलं, बसलं व्हिडिओ बनवत. तर आपणला हे डबा बांधून दिला. परत मग अशी मग थोडासा स्वयंपाक कमी पडायला लागला होता, त्याच्या आधीच मी स्वयंपाक केलता. उद्यापन करायच्या आधीच चपात्या केलत्या आम्ही दोघींनी, अर्ध टोपलं आणि वरण भात केला होता. परत आता इथं मेथीची भाजी केली, दोन पेंड्यांची भाजी, हा वरणाचीच आमटी केली.
परत त्याचीच आमटी केली.
आपणला तिखट खायचं होतं, पूजाने फोडणी टाकली त्याला. घे भाजून हाताला, काय सारखी भाजून घेते या, काय कळ नाही जम मला.
अहो काय माहिती बस चपात्या भाजताना पण म्हणलं एकाच उजव्याच हाताला भाजते कामाच्याच हाताला.
दोनदा भाजवलं तिने हाताला, अवघड आहे. आणि परत भाकरी केल्या, तर भाकरीच्या खाली चपात्या आहेत, 2-4 चपात्या आता पण केल्या. सकाळचं पीठ शिल्लक होतं, कणिक मळलेली. तर चला आता लय भूक लागली, मी हिरबळ शाबू पण केला नाही दिवसभर. तर आता आम्ही दोघी जेवण करतो आणि आत्या भाऊजी तिकडंच येतो आणि किसन भाऊजी त्यांना डबा बांधून देते, ते तिथंच जेवतो म्हणतात, त्याच्यामुळे डबा.
मम्मी दूध केलं, मम्मी दूध केलं, दूध आहे दूध.
हा हा देते थांब. आणि इथं बघा भाकरी करायच्या आधी मी खीर पण शिजाय टाकली होती, तर कढई भरून खीर केली, तांदळाची खीर केली, लय दिवसात नाही केली, पण जशी गार होईल तशी आटरते. परत आमच्यात माणसं चिडतात, होय पूजा, आटरली ना खीर घट्ट होते. परत म्हणतात भात केलाय का, गरा केलाय का, शिरा केलाय का. तर जेवण ही झाली आणि इकडं आले चलत चलत, हे गप्पा मारायला लागला आल्याला. काय म्हणतोय का हे कोंबडा काय? हा दुर्गा मामाला कसं फसवलं का आपण? हसले हसले फसले का नाही माऊ? नाही मम्मी फसले का नाही?
मला वाटलेलं खाली आलेलं.
खाले ना. हे काही वरडला तरी तुम्हाला नसून ऐकायला. मम्मी म्हणला मम्मी मावने फ्रीज खाली ठेवलाय. रात्री बघा अश्विनी त्यांच्या घरी गेलो होता हळदी कुंकाला, तिथनं पण यायला उशीर झाला बघा, 10:30 वाजल्या होत्या. आणि तिथनं आल्यानंतर परत किराणा पण ठेवला, लय कंटाळा आलता पण ठेवला. म्हणलं लेकरं इकडं तिकडं सामान टाकायची, किराणा भरून ठेवला. 12:45 वाजले झोपायला. मग सकाळी राधूला डबा करून दिला, ओमला शाळेत पाठवलं आणि रात्री जेवण झाल्यानंतर तिकडं पण डबा दिला होता. परत ह्यांनी आलं, ह्यांच्यावर ह्यांचं मित्र भाऊजी आलं तर बघा, शेटफळचं भाऊजी त्यांचं मित्र. परत ह्यांना जेवण हे दिलं, वाढलं.
परत मग दुर्गाला झोपवलं, तिला पण केळ खाल्लं तिने रात्री, परत कप झाला, एका रात्रीत कप झाला. ऐकत नाही लेकरांच्या नादाने, खाती केळं. मग तिला विक्स लावली, औषध पाजलं आणि रातभर कणकणी आल्यासारखं झालं, रातभर झोप नाही लागली बघा. मग आता उठला, ह्यांना सगळ्यांना नाश्ता दिला पोह्याचा. ती पूजा उतरवली काल मांडलेली, देवपूजा केली, ओमला राधाला शाळेत पाठवलं. आ ह्यांचं तर काय सारखं मध्ये मध्ये असतं काय माहिती. तर नेमा स्वयंपाक झाला, आता मी राहिले, मी चहा पिले होते. आम्ही पोहे केल्यात पण खाल्लं नाही, तर खावा म्हणलं घास भरलं फिरल्याने व्हायला लागलं. तर 11 वाजून गेल्या आणि तर चहावरच आहे, भूक पण लागली बघा. काल दिवसभर पण उपाशीच होते. तर चला आता स्वयंपाक करते, पातळ भाजी आणि 2-3 भाकरी करते. तसं सकाळी केलता, आता पुरता आहे, पण पोरं शाळेत आल्यानंतर त्यांना काहीच नाही. आणि हां, मी बघा काल एकाएकीतच व्हिडिओ घेतला, म्हणजे माझ्या मनाध्यानात नव्हता व्हिडिओ घ्यायचा, पण परत घेतला. डायरेक्ट घरापासून स्वच्छ केलेला तिथनंच घेतला. सुरुवात व्हिडिओची काय घेतलीच नाही, म्हणून कटकट काढून सुरुवातीला टाकला ते जरा व्यवस्थित दिसण्यासाठी. सुरुवात केलीच नव्हती बघा, म्हणून म्हणलं आता सांगावं तुम्हाला. तर आत्यांना म्हणलं होतं पाया पडायला, आत्या म्हणलं नको आता उशीर झालाय, कारण पूजाची तर 9 वाजता तर होती बघा. तर मग तिकडं डबा दिला होता त्यांना जेवण करायला, आत्या काय आल्या नाहीत. आंघोळ करा होय हो. तर चला व्हिडिओ लय मोठं होतंय, बाय.